नमस्कार. आता आपण आलो आहोत सेवा सहयोग या फाउंडेशनच्या स्टॉलवरती आणि आपल्यासोबत आहेत रुजुता मॅम. नमस्ते मॅम. आपण या फाउंडेशनबद्दल काय सांगू शकता?
सो नमस्ते एव्हरीवन. सेवा सहयोग फाउंडेशन ही एक 2009मध्ये एस्टॅब्लिश झालेली फाउंडेशन आहे, जिकडे काही जण एकत्र आले अँड they started की what can we do more for the society. या इनिशिएटिव्हला विचार करून या 15 जणांनी ही फाउंडेशन चालू केली आहे. आणि या 15 वर्षामध्ये last year we completed 15 years of our journey आणि त्याच्यामध्ये we have benefited 3,68,110 people with various projects. So seva Sahyog फाउंडेशनचे 19 thematic projects चालतात विथ मोर प्रोजेक्ट्स आम्ही जे बायफर्केट केले त्याच in education, empowerment and environment अशा तीन सेक्शन्समध्ये आम्ही प्रोजेक्ट चालवतो. सो ॲज यंग ॲज शाळेतला जाणारा मुलगा, त्याला एक स्कूल किटची बॅग देणं इथपासून ते त्यांना आम्ही हायर स्टडीजसाठी स्कॉलरशिप पण प्रोव्हाइड करतो. जिकडे वस्त्या आहेत, लाईक स्लम्स, स्लम एरिया आहेत, तिकडे आपण त्यांना एक कंड्युसिव्ह एन्व्हायरमेंट नसतं की जिकडे मूल बसून अभ्यास करू शकतं. अशा ठिकाणी आपण एका प्रोजेक्टच्या अंतर्गत, ज्याला म्हणतो आम्ही समुत्कर्ष, तिकडे आम्ही या मुलांना एक कंड्युसिव्ह एन्व्हायरमेंट देतो जिकडे ते स्वतःचा अभ्यास पण करू शकतील आणि त्याच्याबरोबर त्यांना बेसिक जे नॉलेज लागतं, बेसिक इंग्लिश, बेसिक ग्रामर, हेच त्यांना, कारण शाळेतून शिकून त्यांना ते इनफ नाही पडत किंवा ते स्वतः तसं डेव्हलप नाही करू शकत. सो त्यांना हे सगळं आपण शिकवतो. त्यांना स्टोरी रायटिंग, पोएट्री असं सगळं आपण त्यांना सांगतो. असे वेगळे वेगळे प्रोजेक्ट्स आहेत. मग विथ the age जो आम्हाला एक मोठा सगळ्यात प्रश्न दिसला, that was the development of the adolescent girl child. तिला आजच्या दुनियेमध्ये सक्षमीकरण किंवा तिला स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी जे स्पेशली गावातल्या किंवा ज्या स्लम्समधल्या मुली आहेत, जिकडे ओपनली अबाउट मेन्स्ट्रुअल हायजीन किंवा तिच्यामध्ये होणारे, जेव्हा ती वयात येते, ॲडोलेसंट होते, तेव्हा तिच्यामध्ये येणाऱ्या बदलांमध्ये जेव्हा व्यवस्थित कोणी तिला एक्सप्लेन करत नाही आणि त्यामुळे ती त्या अननोईंगली ती मग नको त्या ठिकाणी भरकटत जाते. तर आमचा दुसरा जो प्रकल्प आहे किशोरी विकास, त्याच्यामधनं आम्ही ॲडोलेसंट मुलींना प्रॉपर ट्रेनिंग देतो. वन्स अ वीक त्या सगळ्या आमच्या क्लासमध्ये येतात. त्यांना त्यांच्या मेन्स्ट्रुअल हायजीनबद्दल, त्यांच्या होणाऱ्या फिजिओलॉजिकल, सायकोलॉजिकल बदलांबद्दल आम्ही त्यांना सांगतो. A simple thing as a diet आणि तुम्ही काय खावं काय नाही ह्याच्याबद्दल आम्ही त्यांना सांगतो, जेणेकरून ह्या मुली पुढे जाऊन स्वतःच्या पायावर उभं राहतील आणि ते अंडरस्टँड करतील की माझ्यामध्ये जो बदल होतोय that is not something new, this is not a taboo, but this is a thing which happens. आणि त्याच्यामुळे त्याच्यातून पण तुम्ही तुमचे एज्युकेशन कंटिन्यू करून स्वतःच्या पायावर उभं राहणं हे का आहे इम्पॉर्टंट, हे आम्ही त्यांना शिकवतो. अलॉंग विथ that त्यांना आम्ही सेल्फ डिफेन्स पण शिकवतो. सो त्या अंडर आम्ही त्यांना लाठी काठी शिकवतो, दांडपट्टा कसा चालवायचा हे पण शिकवतो. आणि रिसेंटली आम्ही त्यांचं एक ॲन्युअल गॅदरिंग केलेलं, ज्याच्यामध्ये महाड श्रीवर्धनच्या मुली आमच्या सगळ्या आलेल्या आणि त्यांनी पण त्यांचं तिकडे डेमो दाखवलेला.
Along with that, rural development हा पण एक मोठा विषय असल्यामुळे रुरलच्या लोकांमध्ये आम्ही त्यांना स्किल डेव्हलपमेंट देतो. शेतकऱ्यांना, तिकडच्या मुलांना आम्ही एक फ्री कॉम्प्युटर क्लास, त्याला आम्ही डिजिटल लर्निंग सेंटर म्हणून बोलतो, ते आम्ही करतो. त्या डिजिटल लर्निंगच्या ह्याच्यामुळे त्यांना बेसिक मायक्रोसॉफ्टचं सगळं ट्रेनिंग दिलं जातं, जेणेकरून ते उद्या जेव्हा कुठे कंपनीत कामाला जातील तेव्हा not as a mere physical worker but as an intellectual व्यक्ती म्हणून ते तिकडे कामाला लागतील आणि जेणेकरून ते त्यांच्या पॉवर्टी ट्रॅपमधनं बाहेर येतील, असे आम्ही त्यांना स्किल्स इम्पार्ट करतो. अलॉंग विथ that, जे आपले शेतकरी आहेत त्यांना फक्त माहिती आहे की एक भाताची शेती कशी काढायची, पण त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही या शेतीसकट तुम्ही अजून काय काय करू शकता जेणेकरून तुम्हाला अजून एक इन्कम होईल. फॉर एक्झाम्पल, तुमच्या आजूबाजूला जे फ्रूट प्लांट्स आहेत त्याच्यातून तुम्ही ते फ्रुट्सचं प्रोसेसिंग करून आवळ्याचं जर का आवळे कँडी बनवून विकली तर ते तुम्हाला एक सेकंड इन्कम म्हणून होईल. अलॉंग विथ that, तुमच्या शेतीमध्ये तुम्ही जे गोंडा जर का पिकवला तर दसरा दिवाळीच्या सीझनमध्ये याच गोंड्याचं तुम्ही उत्पन्न म्हणजे फुलं विकून तुम्हाला एक खूप चांगलं उत्पन्न मिळू शकतं. आणि ह्याचं एक मी तुम्हाला सक्सेस स्टोरी एक क्विकली सांगते. एक 60-70 वर्षाची आजी होती जिनी सांगितलं, मी माझ्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा दिवाळी सेलिब्रेट करणार, कारण ती फुलं तिने विकून एक 6-7 हजार रुपये कमवलेले. तिने आयुष्यामध्ये बोलते, मी पहिली दिवाळी ही आहे ती तुमच्यामुळे मी हे केलं, त्याच्यामुळे मी हे पहिली दिवाळी साजरी करणार आहे माझ्या आयुष्यातली, असं आहे. तर असे वेगळे वेगळे प्रोग्राम्स आहेत. त्याच्याबरोबर आम्ही इव्हन 2 स्पोर्ट्स अकॅडमी चालवतो.
आता आपण शेतकऱ्यांबद्दल बोलतोय, तर हा मुद्दा फार वर्षापासून, दशकांपासून महाराष्ट्रात चालू आहे. शेतकरी आत्महत्या करतायत. तर हे का होतंय आणि हे कधीपर्यंत थांबेल असं याच्यावर तुम्ही काही रिसर्च वगैरे केला आहे का?
हे का होतंय हे आता आमचा फक्त रीच पालघरमध्ये असल्यामुळे हा थोडा विषय आम्ही फक्त पालघरपुरता बोलू शकतो. बाकीच्या डिस्ट्रिक्ट्समधनं आमचं तेवढं एक्सपिरियन्स आणि एक्सपोजर नाही आहे. पण पालघरमध्ये पण त्यांना जे आजूबाजूला कंपनी झाले तिकडे मुलं जास्ती अट्रॅक्ट होतात आणि जे त्यांची पारंपरिक शेती करणं अवॉइड करतात, कारण त्यांना तेवढं तर नॉलेज कोणी इम्पार्ट करणारं नव्हतं किंवा त्यांना कोणी ट्रेनिंग देणारं नव्हतं. एक बेसिक गोष्ट जस्ट ॲज सॉईल टेस्टिंग, आणि सॉईल टेस्टिंगनी तुमच्या ह्याच्यात कुठलं चांगलं तुम्ही उत्पन्न घेऊ शकता हे सांगणारं पण कोण त्यांच्याकडे तेवढं नॉलेज देणारं नव्हतं, त्यामुळे त्यांच्याकडे ते कुठेतरी मागे पडले. But with the skill development आम्ही तो प्रयत्न पूर्ण केला आहे.
स्किल डेव्हलपमेंटचा विषय निघाला आहे, तर आम्ही इथे काही गोष्टी बघितल्या आहेत. या तुम्ही काही गोष्टी तयार केल्या आहेत आणि या महिलांनी तुम्ही त्यांना ट्रेन केलं आणि या त्यांनी तुम्हाला बनवून दिलं, बरोबर? याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
सो बेसिकली गावामधल्या महिला सकाळचं काम झालं, संध्याकाळी काम असतं, मधल्या वेळ त्यांना एक वेळ असतो स्वतःसाठी डेव्हलप करण्यासाठी. बाकी काही गोष्टी करण्यापेक्षा तुम्ही ते आमच्याकडे आले, आम्ही त्यांना पापड मेकिंग, मसाला मेकिंग, न्यूट्रिशनल बिस्किट्स बोला, लाडू, ब्युटिशियन कोर्स, टेलरिंग कोर्स, असे बरेच काही काही त्यांना आम्ही कोर्समधनं त्यांना आम्ही शिकवण्याचा प्रयत्न केला आहे. ते शिकून झाल्यावर या महिलांनी आम्हाला काही प्रॉडक्ट्स बनवून दिले आहेत आणि ते प्रॉडक्ट्स आम्ही त्यांना मार्केटमध्ये जाऊन कसं विकायचं हे पण आम्ही त्यांना प्रोत्साहन देत असतो. मग त्यांनी त्यांचा बचत ग्रुप बनवून आज या महिला आजूबाजूच्या सगळ्या लोकल मार्केट्समध्ये जाऊन आपले प्रॉडक्ट्स विकत आहेत आणि या प्रॉडक्ट्स विकून जे त्यांना इन्कम मिळतं त्याच्याने ते त्यांच्या फॅमिलीला एक सपोर्टिंग हँड म्हणून मदत करतात.
Great, amazing job. आता मला लास्टचा प्रश्न हा आहे माझा की सेवा सहयोगचा पुढचा रोड मॅप काय, पुढची स्टेप काय असेल?
येस, सेवा सहयोग हा जसा आम्ही एज्युकेशन आणि ह्या सगळ्या संदर्भाबरोबर, पण जसं ॲज नीड अरायझेस आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही we are working in parallel to the goals of Viksit Bharat, जी 2047ची जी विजन आहे विकसित भारतसाठी, त्या ह्याच्याबरोबर आम्ही आमचे गोल्स टायअप करून आम्ही विकसित भारतसाठी आम्ही नक्की प्रयत्न करू.
I wish you all the best, ma'am. Best of luck for your future. मी आशय जाधव, संविधान वार्ताकडून, गोरेगाव.